कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? हम सब हम सब, अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, इन्कलाब. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा सहा महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर या प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे, यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करतोय. तहसील कचेरीवर आंदोलनं झाली, जिल्हा कचेरीवर धडक मोर्चे झाले, टाळ बजाव झालं, ढोल बजाव झालं. <coughs> आझाद मैदानावर तीन मार्चपासून आमरण उपोषण चालू आहे. त्याच्या अगोदर दोन मोर्चे आझाद मैदानावर झाले आणि शासनाला आम्ही जाणीव करून देतोय की राज्य शासनानं विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडक्या भावाला वाऱ्यावर सोडणार नाही, म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आणि या प्रशिक्षण योजनेमध्ये युवक आणि युवतींना मोठ्या प्रमाणामध्ये संधी देऊ आणि ज्या आस्थापनेमध्ये हे युवक आणि युवती काम करतील त्या आस्थापनेमध्ये कायम करू, अशा प्रकारचं आश्वासन मागच्या सरकारमधले मा मुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कौशल्य विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढाजी या सर्वांनी बोललेलं आहे. यांचे सर्व व्हिडिओ आहेत, यांचे ठिकठिकाणी स्पीच झालेले आहेत आणि आज त्यांच्या शब्दापासून त्यांनी यू टर्न घेतला आहे. आज आम्ही तेवीस दिवस झाले आझाद मैदानावर बसतोय. मंगलप्रभात लोढाजी शिवाय आम्हाला दुसरं कोणी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री भेटायला तयार नाहीत. ते आमची गाऱ्हाणं ऐकून घ्यायला तयार नाहीत. या सर्व घटनाक्रमाचा, राज्य शासनाच्या या भूमिकेचा आम्ही या आझाद मैदानामधून सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि या आंदोलनाची दखल पंचावन्न आमदारांनी घेतली. या आझाद मैदानावर येऊन भेट देणाऱ्यांची संख्या पंचावन्न आमदारांची आहे. अनेक विरोधी पक्षाचे नेते, सत्ताधारी पक्षाचे नेते इथे येऊन भेटून गेले. बावीस आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, पण राज्य शासन या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. उलट आम्ही असं बोललोच नाही अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य राज्याचे पालक असलेले देवेंद्र फडणवीस करतात.
उपमुख्यमंत्री अजित पवार करतात. या सर्वांचा आम्ही जाहीर धिक्कार करून आम्ही निषेध करतोय. उद्यापर्यंत हे आमचं आंदोलन, चोवीस दिवसाचं आंदोलन, उद्यापर्यंत आम्ही शासनाला शांततेच्या मार्गाने आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी संपूर्ण महाराष्ट्रामधून आहेत आणि छत्तीस जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थी या आझाद मैदानावर चोवीस दिवसाच्या काळामध्ये पन्नास हजार प्रशिक्षणार्थ्यांनी आझाद मैदानावर आपलं आंदोलन केलेलं आहे, घेतलेलं आहे. सरकारला या तरुण पोरांच्या हाताला काम द्यायचं नाही आहे, यांची मनीषा प्रामाणिक नाही आहे. म्हणून या शासनाला आम्ही सांगतो की आम्ही हक्क मागतोय शांततेच्या मार्गानं, लोकशाही मार्गानं. आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ देऊ नका. आता जर तुम्ही चोवीस चोवीसाव्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत या प्रशिक्षणार्थ्यांना जर कायमस्वरूपी रोजगार देण्याचा काही धाडसी निर्णय जर नाही घेतलात तर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आक्रमकपणे आंदोलन पे आम्ही तीव्र करू आणि मग तुम्हाला चालणं फिरणं मुश्किल होईल आणि मग पुन्हा तुम्हाला या प्रशिक्षणार्थ्यांच्या रोषाला सामोरं जाता जाता तुम्हाला पळता भुई थोडी होईल. लाडका भाऊ आणि लाडकी बहीण यांच्या कृपाआशीर्वादानं हे सत्तेत आलेलं सरकार आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये या प्रशिक्षणार्थ्याबरोबर जे दुटप्पी धोरण या सरकारनं अवलंबलं आहे त्याचा परिणाम या सरकारला शंभर टक्के भोगावा लागेल.